श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या गोड अशा यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, या व्हिडिओमधून तुम्हाला पडलेल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं अगदी सहजपणे मिळून जातील. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे गणपतीची स्थापना केली आहे आणि अचानक सुतक आलेलं आहे, तर अशा वेळेला गणपतीचं विसर्जन कसं करायचं? तर बघा, अशा वेळेला तुम्हाला एखादे गुरुजी जर उपलब्ध झाले तर गुरुजींना बोलून तुम्ही विधिवत गणपतीचं विसर्जन करू शकता. पण प्रत्येकाला गुरुजी मिळतील असं नाही. मग अशा वेळेला तुमच्या गोत्रातील जे नाही, तुमचे नातेवाईक नाहीत, तुमची जी काही अशी मित्रमंडळी असतील, शेजारी असतील किंवा घरातील आजूबाजूला कोणी ओळखीची असतील तर त्यांच्याकडून तुम्ही गणपतीचं विसर्जन करून घेऊ शकता. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांचं हाताने गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता बघा, दुसरा हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की काही कारणामुळे, काही अडचणींमुळे यावर्षी जर गणपती बाप्पांची स्थापना करणं शक्य झालं नाही तर पुढच्या वर्षी गणपती बाप्पा बसवता येतो का किंवा नाही बसवता येत, असा प्रश्न आहे. तर बघा, यापुढे आम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकतो का किंवा करू शकत नाही का? तर बघा, हे व्रत नंतर आपण करायचं नाही असं काही नाही. हा काही कुळाचार कुळधर्म नाही. गणेश चतुर्थी हे एक व्रत आहे. गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरी आणतो, प्राणप्रतिष्ठा म्हणून आपण त्याची स्थापना करतो आणि अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन, या पार्थिव गणेशाचं विसर्जन करतो. म्हणजे हा कुळाचार किंवा कुळधर्म नाही, तर हा एक प्रकारचं व्रत मानलं जातं. तर एक वर्ष आपण काही कारणांमुळे, अडचणींमुळे तुमच्याकडून गणपती बसवू शकला नाही, स्थापना झाली नाही, तर पुढच्या वर्षी तुम्ही विधिवतपणे गणपती बाप्पांचं गणेश चतुर्थीला आगमन करू शकता, स्थापना करू शकता आणि तुमच्या कुळाचार गुणधर धर्मानुसार तुमच्या बाप्पांचं विसर्जन ज्या दिवशी केलं जातं त्या दिवशी तुम्ही विसर्जन करू शकता. आता बघा, हाच प्रश्न जो आहे तो बऱ्याच सासवांना आणि आईंना पडलेला असतो. ज्या सासवांची सून प्रेग्नेंट आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि यावर्षी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं की नाही, तर बघा, कोणी म्हणतं विसर्जन करायचं, कोणी म्हणतं विसर्जन करायचं नाही, तर नेमकं काय करायचं? किंवा मग ज्यांच्या मुली प्रेग्नेंट आहेत त्यांना प्रश्न पडतो की आता गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे की मी असं ऐकलेलं आहे की गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये किंवा त्यांना उठवू नये जागेवरून, तर अशा वेळेला काय करायचं? तर या प्रश्न आपल्याला पडलेला असतं, पेच निर्माण झालेला असतो. तर अजिबात घाबरून जाऊ नका. तर बघा, हे दोन ऑप्शन आहेत यामध्ये. पहिली म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती तशीच ठेवायची आहे. गणपती बाप्पांची विसर्जन केलं तर बाळाला काहीतरी होईल, अशुभ घटना घडतील, असं काहीही नाही. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा आणि विस प्रेग्नन्सीचा काहीही संबंध नाही. हा काही कुळाचार किंवा कुळधर्म नाही. मग अशी मी सांगितलं, हे एक पार्थिव गणेशाचं व्रत आहे आणि गणेश चतुर्थीला घरी आणून प्राणप्रतिष्ठा करून मंत्र म्हणून यांची स्थापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. त्यामुळे असं काही नाही की गणपती बाप्पांची मूर्ती तशीच वर्षभर घरी ठेवायचं आणि पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन करायचं. बघा, गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा आणि प्रेग्नेन्सीचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. पण बघा, कोणीही असो, आपल्या घराण्याच्या ज्या काही रूढी परंपरा असतात, पिढ्यानपिढ्या आपल्या घरात ज्या गोष्टी चालत आलेल्या असतात त्या जाणून घेऊन त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. जर यानुसार तुमची मोठी घरातील मंडळी असेल, आजी, आजोबा, काकी, मावशी कोणी जर म्हणत असतील की पूर्वीपासून आपल्याकडे असंच केलं जातं, घरामध्ये कोणी महिला प्रेग्नेंट असेल तर त्या वर्षी बाप्पांचं विसर्जन केलं जात नाही, तर अशा वेळेला तुम्ही बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरी चालेल. भलेही आपल्याला माहीत आहे बाप्पांचं विसर्जन केलं किंवा नाही केलं तर बाळाचा आणि त्यांचा काही संबंध नाही, पण भावनिकरित्या आपण आपल्या घराण्यातील चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याच्याशी जोडले गेलेलो आहोत. त्यामुळे यावर्षी घरातील सर्व मोठी मंडळी म्हणत असतील गणपती बाप्पांचं विसर्जन नाही करायचं तर करू नका. पण गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही केलं नाही आणि अनंत चतुर्दशीनंतर गणपती बाप्पांची मूर्ती उचलताय आणि कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात ठेवताय आणि नंतर त्या मूर्तीकडे बघतसुद्धा नाही, किंवा मग ती मुल मूर्ती जी आहे ती मुलं खेळायला घेत असतील, त्या मूर्तीची विटंबना झाली, खंडित झाली, मुलांनी खेळताना हात तोडला, तर असं अजिबात करायचं नाही. तुमच्याकडून जर मी काही या गोष्टी सांगणार आहे त्या फॉलो होत असतील तर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरी चालेल. पण या गोष्टी तुमच्याकडून फॉलो होत नसतील तर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलंच बरं. कारण या गोष्टी जर तुम्ही नाही पाळल्या तर तुमच्या घराला दोष लागू शकतात. ते म्हणजे काय, गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही विसर्जित केली नाहीतर ती अनंत चतुर्दशी नंतर अशा जागी ती मूर्ती ठेवायची की ती प्रत्येक चतुर्थी असेल, प्रत्येक बुधवारी त्या गणपती बाप्पांना तुम्ही धूप दीप ओवाळू शकाल. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला किंवा बुधवारी गणपती बाप्पांना गोडाचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा, असं तुम्हाला करायचं आहे. नाहीतर तुम्ही ती मूर्ती ठेवली आणि डायरेक्ट पुढच्या वर्षीच अनंत चतुर्थीला विसर्जित केली तर आपल्याला यामुळे दोष लागू शकतात. बघा, घरामध्ये जर मूर्ती ठेवली तर त्याला वेळोवेळी धूपदीप दाखवायचा आहे. यावरती धूळ बसू द्यायची नाही, मुलांना ती मूर्ती खेळायला द्यायची नाही, कारण ती मूर्ती गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती आहे. त्यामुळे त्या मूर्तीची हेळसांड होता कामा नये. यामुळे या मुळे घराला दोष लागू शकतो. त्यामुळे बघा, गणपती बाप्पांना विसर्जन नाही केलं तरी चालेल आपल्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार. पर परंतु पुन्हा एकदा सांगते, प्रेग्नेन्सीचा बाळाचा आपल्या आणि गणपती विसर्जनाचा काही एक संबंध नाही. परंतु बघा, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या कुळाचारानुसार तुम्हाला वागायचं असेल तर तुम्ही वागू शकता, पण हे नियम तुम्ही अंमलात आणून वागा. चल बघा, तर मग ही आजच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती अत्यंत हेल्पफुल आणि मला असं वाटत होतं ती तुमच्यापर्यंत पोचवावी. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.